मुंबई पोलिसांनी फेब्रुवारी महिन्यात जेएनपीटी येथे 200 किलो ड्रग्ज पकडले होते. या ड्रग्ज प्रकरणात कोरेगाव तालुक्यातील बिचुकले येथील दोन युवकांची चौकशी करण्यात आली होती. त्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही. रोजंदारीवर काम करणाऱ्या मुलांकडे 200 कोटीचे ड्रग्ज कसे असू शकतील? या प्रकरणात अटक झालेला युवक मुंबईतील प्रसिद्ध बिल्डर गुरुनाथ चिंचकर यांचा मुलगा आहे. गुरुनाथ चिंचकर यांनी शुक्रवारी घरात स्वतःला गोळी मारून आत्महत्या केली. त्यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये निष्पाप लोकांना त्रास देऊ नये असे वाक्य आहे. त्यांना एका बड्या राजकीय नेत्याने 10 कोटी रुपये मागितल्याचा दावा करत कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी या प्रकरणाचा मुंबई पोलिसांनी सखोल तपास करावा अशी मागणी शशिकांत शिंदे यांचं नाव न घेता केली आहे. आमदार महेश शिंदे म्हणाले, ज्या रिव्हॉल्व्हरने चिंचकर यांनी आत्महत्या केली ते सर्वसामान्य लोकांकडे उपलब्ध होत नाही. त्यांना हे पिस्तूल कोठून मिळाले? 200 कोटीच्या अंमली पदार्थाप्रकरणी चिंचकर यांचा मुलगा नवीन याला अटक झाली होती. त्याचबरोबर बिचुकले तालुका कोरेगाव येथील दोन युवकांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले होते. त्यापैकी सिद्धेश पवार हा गावचा उपसरपंच असून तो अद्याप बेपत्ता आहे. तो जिवंत आहे की नाही, त्याच्या जीवाचे काही बरेवाईट झाले आहे हे शोधणे गरजेचे आहे.
ही बातमी आज सगळीकडं सगळ्या पेपरला फ्रंट पेजला बातमी आहे. बिल्डर गुरुनाथ चिंचकर यांनी डोळ्यात गोळी झाडून घेण्यापूर्वी NCB सह अमित शहा आणि फडणवीसांना पत्र लिहिलं, निष्पाप लोक अडकता कामा नये अशा पद्धतीचं टायटल करून त्यांनी स्वतःची जी नोट लिहिलेली आहे त्यांनी 9 mmच्या पिस्तूलमधून स्वतःला गोळी घालून घेतली असं मांडताय, आत्महत्या केली. तिथं जी प्रेस नोट आलेली आहे किंवा त्यांनी ज्या त्या प्रेसमध्ये ज्या त्यांचं पत्र आहे असं छापून आलेलं आहे त्याची एक प्रत मी आपणा सर्वांना देईन. त्या प्रतमध्ये ते म्हणतात की निष्पाप लोक अडकता कामा नये. गुरुनाथ चिंचकरांचा मुलगा हा, त्याचं नाव आहे नवीन चिंचकर. ते म्हणतात माझा मुलगा 2012 मध्ये लंडनला शिकायला होता. बघा, लंडनला शिकताना त्याच्या बरोबरच्या लोकांची संगत त्याला लागली आणि तो ड्रग्जमध्ये अडकला गेला आणि त्याच्याकडून ड्रग्जचं काम चालू झालं. माझ्या कुटुंबियांनी त्याला समजवलं, सगळं केलं, सगळं केलं, परंतु तो काय परदेशातच फरार राहिला. त्यांनी पुढे काही गांभीर्यानं याच्यामध्ये काही गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेलं आहे तिकडे त्याला कोणाची संगत लागली माहीत नाही, परंतु एका वाईट विश्वात तो ओढला गेला. आणि त्यांनी पुढे एक आरोप केलाय की मला जो मानसिक त्रास झाला या सगळ्या गोष्टीमध्ये मुलाच्या मुळं, मला NCBच्या अधिकाऱ्यांनी त्रास दिला, पोलिसांनी त्रास दिला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं काही नेते मला भेटले, काही नेते मला भेटले आणि त्या नेत्यांनी आज मला 10 कोटीचे सांगितलं, 10 कोटी आम्हाला द्या, पोलीस अधिकारी आणि नेते भेटले आणि 10 कोटी रुपये मला द्या, आम्ही तुमचं नाव याच्यातून काढून टाकू. फार मोठा गंभीर आरोप आहे. असा कुठला नेता आहे की ज्याचा मुलगा 2012 मध्ये लंडनला या नवीन चिंचकर बरोबर शिकत होता? असा कुठला नेता आहे की ज्या नेत्यानं ही बिचुकल्याची पोरं इथून नवी मुंबईला कामाला नेली गरीब घरातली? असा कुठला नेता आहे की ज्याचं संबंध चिंचकर कुटुंबाशी पण चांगले आहेत आणि पोलिसांचे पण चांगले आहेत? असा कुठला नेता आहे? त्याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे. 9 mmच्या पिस्तूलनं ही गोळी झाडून घेतलेली आहे. 9 mmचं पिस्तूल हे पब्लिकला परवानगी नसणारं कॅलिबर आहे. .32, .22 कॅलिबर हे लोकांसाठी आहेत, पण 9 mmचं पिस्तूल गुरुनाथ चिंचकरांच्याकडे आलं कसं, हा पहिला प्रश्न आहे. मग नार्कोटिक्सचे अधिकारी किंवा पोलीस अधिकारी, केंद्रातले काही एजन्सीज तिकडे पोचल्या तर नाहीत ना, किंवा चिंचकर कुणाचं नाव घेणार आहेत असं त्यांना भीती तर वाटली नाही ना, म्हणून चिंचकराची हत्या तर झाली नाही ना, किंवा त्यांना दबाव टाकून ती आत्महत्या करायला प्रवृत्त तर केलं नाही ना. ह्या सगळ्या गोष्टीचा तपास होणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी का गांभीर्यानं घ्या म्हणतोय, 16.8 किलो कोकेन सापडले आणि ते एका बिचुकल्यातल्या गरीब घरातल्या पोरांनी, निष्पाप पोरांच्या नावावरती त्याचं खापर फोडलेलं आहे. सातत्यानं बिचुकल्याला त्या ठिकाणी कोरेगाव तालुक्यातल्या बिचुकले गावाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती CBDTचे केंद्रातले लोक येत आहेत, चौकशी करतायत, तिथल्या लोकांची सातत्यानं चौकशी करतायत. फरार सिद्धेश पवार, त्याला कुणी लपवून ठेवला, कुठल्या नेत्यानं लपवून ठेवला, कुठला वरदहस्त आहे का त्याचा पण पुन्हा कुठंतरी नेऊन त्या आंधळेसारखा खून केलाय हे आम्हाला माहीत नाहीये.
सिद्धेश पवार जिवंत आहे का मेला हे माहीत नाहीये आम्हाला. जो फरार आरोपी आहे त्याला फरारी कोणी केलं हे चेक केलं पाहिजे. आणि जे गुरुनाथ चिंचकर ज्यांनी आज आत्महत्या केली नवी मुंबईमध्ये, त्यांना कुठले नेते भेटले, त्यांचे सगळ्यांचे व्हॉट्सअप फेसटाईमचे कॉल रेकॉर्ड्स, त्यांच्या कुटुंबांचे जबाब हे झाले पाहिजेत. त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे, निष्पाप लोक अडकता कामा नये. त्यांनी हे पत्र राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आणि गृहमंत्री अमित शाह साहेबांना लिहिलेलं आहे, लक्षात घ्या. आणि याची सगळी पाळमुळं ही कोरेगाव विधानसभा मतदारसंघ असल्यामुळे आज मी या ठिकाणी प्रेस घेतलेली आहे. माझी विनंती आहे की राज्य सरकारने प्रचंड गांभीर्यानं या प्रकरणाकडे पाहिलं पाहिजे की 200-200 कोटीचे ड्रग्ज नवी मुंबईसारख्या ठिकाणी सापडतात आणि ही जर प्रकरणं आपण जर सोडून देणार असू तर फार मोठ्या प्रमाणावरती आज मुलांचं आयुष्य संपून जाईल. माझी पुन्हा राज्य सरकारला विनंती आहे, याच्यामध्ये तळाशी गेलं पाहिजे आणि कसल्याही परिस्थितीमध्ये दोषींना शिक्षा झाली पाहिजे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.